आपल्याला इंदापूरला जावं लागतंय ना.
का रे, काय झालं?
अरे, फादर बोलावले, लय अर्जंट. चल बस.
हे नाही.
बस. अरे.
का रे, दिसतोय आज.
काय सांगू तुला? अरे बाबा, काय सांगू तुला काय झालंय?
का रे, काय झालं?
अरे बाबा, चेपल चोरीला गेलते काल, जागरणाला गेलतो.
मग ये आता तू जाऊन, मी बघतो जरा ह्याचा काहीतरी.
जाऊ दे. अरे बस लागा, जाशील लागा, बस लागा, बस.
अरे थांब का.
पवाय जायचंय आपल्याला, थांब. ए, कसल्या विचारात दंगा आहे?
आहे काय?
चल की मग पवाय जाऊ आपण.
नाही, मला काम आहे इकडं.
बाबा, काय सांगू तुला, लाज वाटते मला. रात्री गेलतो जागरणाला, चेपल गेली चोरीला. आता बाप मारतोय मला घरी गेलो.
अरे ये झाला केळ, नशिबाला सीताफळ. जा उचल बस.
कोणाची चेपल होते?
चला चला, ऊन पण लय झाले, पवायला
चला जाऊ.
बर चला.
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 चला चला.
हॅलो.
हॅलो.
बोल की.
अरे कुठं आहे?
अरे हाय की बाजारात, पप्पानी कोथिंबीर काय बसवले बाबा.
लका, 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 लका.
चला गडी, मामा पण गेला आणि मामाची पुरी पण गेले. चला जाऊ आपण.
तुझा विषय एकच माणूस मिटवू शकतो.
बाबा, त्याला लाव की लाव फोन.
तू गॅरेजला ये लवकर, येतो मिटू आपण.
बर बर, आलो आलो, थांब.
हो की आता आले ते. हो, कशी आले आपल्या आधी? चल बरं विचार.
अरे नाना बसले तिथे.
हा.
चप्पल ती इकडं, माझं मी मिटावतो.
आणि बरं झालं गाडी एवढे येतं मग देऊन आणि काय म्हणजे म्हातारीची कटकट तरी बंद होईल.
माझ्या चपलीचं काय करायचं? घरी काय तोंड दाखवू मी आता?
होय लागा.